Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जय हिंदच्या एक चपाती उपक्रमास श्री सिद्धेश्वर महिला तंत्रनिकेतनचा पुढाकार. जय हिंद फूड बँकेच्या वतीने समाजातील गरजू, बेघर, वृद्ध लोकांना अन्नदान केलं जात. गेल्या 9 वर्षापासून हा उपक्रम अविरतपणे चालू आहे. सध्या सोलापूरच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना एक वेळेचं जेवण दिलं जात आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून पुढे येऊन बरेच दातृत्व यासाठी पुढाकार घेत आहेत. या अंतर्गत जय हिंद फूड बँकेच्या वतीने सोलापूरमधील विविध महाविद्यालयात एक चपाती गरजूसाठी हा उपक्रम राबविला जातो. श्री सिद्धेश्वर महिला तंत्रनिकेतनमध्ये या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी जवळपास 300 चपाती जमा करून फूड बँकेच्या सदस्याकडे दिल्या. हा उपक्रम महाविद्यालयात एक आठवडा चालणार असून या उपक्रमास श्री सिद्धेश्वर महिला तंत्रनिकेतनचे प्राचार्य श्री गजानन धरणे, सौ नीता आळगे, सौ शिल्पा देशमुख, NSS मुख्य समन्वयक सौ प्रतिभा पाटील, श्रीशैल दुलंगे, श्री नवनाथ माने, श्री प्रमोद शिवगुंडे, तर जय हिंद फूड बँकेचे श्री सतीश तमशेट्टी, प्राचार्य विक्रमसिंह बायस, श्री शुभम भल्ला, श्री प्रवीण येमूल, श्री सुधीर तमशेट्टी हे उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.